अहिल्यानगर जिल्ह्यातील उर्वरित 4 नगर परिषदांच्या निवडणुकीसाठीची मतदान प्रक्रिया शांततेत पार पडत असून जिल्ह्यातील 12पैकी कोपरगाव, देवळाली प्रवरा, नेवासा आणि पाथर्डी या 4 नगरपालिकांमध्ये सकाळपासूनच मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. थंडीचा तीव्र कडाका असल्यानं सकाळच्या सत्रात मतदान केंद्रांवर अत्यल्प गर्दी होती. जिल्ह्याचे किमान तापमान 11 अंश सेल्सिअसवर नोंदवले गेले. त्यामुळे अनेक मतदारांनी सकाळी मतदानासाठी येणं टाळल्याचं चित्र आहे. मात्र दुपारनंतर मतदानाचा वेग वाढण्याची शक्यता निवडणूक प्रशासनानं व्यक्त केल्यानुसार दुपारून वेग वाढला. चारही नगरपालिकांमध्ये मतदान प्रक्रिया शांततेत पार पडावी यासाठी प्रशासनानं चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. सर्वच मतदान केंद्रांवर अधिकारी, कर्मचारी आणि सुरक्षा यंत्रणा सतर्क असून कोपरगाव आणि देवळाली प्रवरा येथे बोगस मतदानाचा आरोप वगळता कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार 4 वाजेपर्यंत घडला नाही. राजकीयदृष्ट्या या निवडणुका अत्यंत महत्त्वाच्या ठरत असून नेवासा आणि कोपरगावात आजी माजी आमदारांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. विशेषतः कोपरगावमध्ये महायुतीतील पक्ष आमने सामने असून महाविकास आघाडीचाही पॅनल निवडणूक रिंगणात आहे. त्यामुळे कोपरगावची लढत चुरशीची ठरण्याची चिन्ह आहे. देवळाली प्रवरा आणि पाथर्डी नगरपालिकांमध्येही पक्षीय आणि अपक्ष उमेदवारांमध्ये जोरदार स्पर्धा पाहायला मिळाली. स्थानिक विकास, नागरी सुविधा आणि मूलभूत प्रश्नांवर मतदार निर्णय देणार असून संध्याकाळपर्यंत मतदानाचा टक्का वाढेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात होती. तर शिर्डीमधील प्रभाग क्रमांक 6 साठी मतदान होत असून उत्स्फूर्तपणे मतदानाची नोंद या ठिकाणी झाली आहे. रविवारी सकाळी मतमोजणी होणार असून सर्वच उमेदवारांची आणि त्यांच्या कार्यकर्त्यांची धाकधूक वाढली आहे. एसनान मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.